प्रेम तो जायती शोको, प्रेम तो जायती भयं, प्रेम तो विपमोतस पमादो मच्छनो परं, पमादो मच्छनो परं। अपमता निमियन्ति एपमता यथा मता, एपमता यथा मता।
सैनिक भीमाचा बघा मी प्रबुद्ध आहे, धम्माचा प्रचार करण्या वचनबद्ध आहे. नको नको हार मान सन्मान मजला, जय भीम ओठावरती हृदयात बुद्ध आहे. जय भीम ओठावर हृदयात बुद्ध आहे का? बुद्धाला समजतात बुद्धाला बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, बुद्धाला समजतात विश्वाचा दिवा, विश्वभूषण समजतात रामजीच्या भिवा. ज्या बुद्धाने दिला शांतीचा दवा, तोच बुद्ध या जगाला हवा, तोच बुद्ध या जगाला हवा. का हवा तोच बुद्ध या जगाला का हवा? कारण माझ्या भीमाने जाणीला बुद्ध, माझ्या भीमाने माझ्या भीमाने जाणीला बुद्ध, साऱ्या जगाने मानिला बुद्ध. माझ्या भीमाने वर्णीला बुद्ध, माझ्या भीमाने वर्णीला बुद्ध आणि म्हणूनच श्रेष्ठ ठरला या धरणीला बुद्ध, म्हणूनच श्रेष्ठ ठरला या धरणीला बुद्ध. आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला त्या चिखलामधून बाहेर काढलं आणि माणूस बनवलं आणि त्याच्यासाठी त्या महामानवास वंदन करतायत. कृपया लक्ष असू द्या. अहो माणूस माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या अभिमानी आधी तयाला स्मरूया. माणूस आ, अहो माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या अभिमानी आधी तयाला स्मरूया. ऐका, माझे दुसरे पुतणे जे तुकाराम गणपत जाधव यांचे सेकंड चिरंजीव गोपीनाथ तुकाराम जाधव या पुतण्याकडून देखील या गीतासाठी धम्मदान आले. पार्टी सत्ता शून्य आहे. धन्यवाद. अहो माणूस बनविले जाणे, त्या माझ्या अभिमानी आधी तयाला स्मरूया. ऐका, मोठे जावई, ऐका ऐका ऐका, आमचे मामाश्री सुखदेव कातूर जाधव या बांधवांकडून देखील धम्मदान आले. पाठी सत्ता शून्य. आणि तसेच आमचे मोठे जावई प्रभाकर सज्जन जाधव हे तुकाराम गणपत जाधव आमचे मोठे बंधू, यांचे मोठे जावई म्हणजे माझे मोठे जावई, त्यांनी देखील या वंदन गीतासाठी धम्मदान दिलेले आहे. ऐका, या दादांचे तिसरे चिरंजीव म्हणजे आमचे पुतणे मुकुंद तुकाराम जाधव यांच्याकडून देखील या गीतासाठी धम्मदान आलेले. पार्टी सत्ता शून्य. त्यांचे देखील काय म्हणणं आहे?
माणूस बनविले ज्याने,
माणूस बनविले ज्याने, बनविले ज्याने,
माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने आधी कायाला स्मरूया, आधी कायाला स्मरूया. भीम गौतमाला वंदन करूया.
भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया, भीम गौतमाला वंदन करूया, त्या भीम गौतमाला वंदन करूया, त्या भीम गौतमाला वंदन करूया.
ऐका ऐका ऐका, या ठिकाणी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आमच्या धम्म भगिनी आदरणीय दीपालीजी शिंदे तसेच त्यांचे पती महेशजी शिंदे हे उशिरा आले, पण आले. बाकी मी त्यांचं फार फार ऋणी आहे, आमच्या शब्दाला मान देऊन आले. जय भीम. ऐका, आमचे या तुकाराम गणपत जाधव आमच्या भावाची मोठी मुलगी आणि माझी पुतणी आशाबाई प्रभाकर जाधव यांनी धम्मदान दिले, पाठी स्वतः शूट आहे आणि त्यांनी गाणं देखील लिहिलेले आहे. कल्पना स्वतः आशा जाधव आणि कवी प्रभाकर जाधव यांची आहे. ते गाणं मी नक्कीच गाईल, परंतु आज ते वंदन केलं आहे आणि नंतर एक गीत होईल, त्याच्यानंतर मी गाईल ते. आणि हे आमचे भाचे आधारवाडीचे मनोहर दत्तू जाधव या भाच्याकडून देखील या गीतासाठी वंदन गीतासाठी धम्मदान आलेलं. त्यांचं देखील काय म्हणणं आहे?
अरे भीम
मा-, मा-, माणूस बनविले ज्याने,
माणूस बनविले ज्याने, बनविले ज्याने,
त्या माझ्या अभिमाने आधी कायाला स्मरूया, आधी कायाला स्मरूया.
ए भीम गौतमाला
गौतमाला
या गीताला आमचे परमस्नेही दिवंगत काथोड उंद्र्या पाटील यांचे चिरंजीव यांचे चिरंजीव ऋषी काथोड जाधव आपल्या पाटील या बांधवाकडून देखील या गीतासाठी शंभर रुपयाचं धम्मदान आलेले पार्टी सतत धन्यवाद. शिक्षण घेऊन श्रमाने हो,
शिक्षण घेऊन श्रमाने, हो शिक्षण घेऊन श्रमाने,
शिक्षण घेऊन श्रमाने हो,
शिक्षण घेऊन श्रमाने, हो शिक्षण घेऊन श्रमाने,
पदव्या मिळविल्या श्रमाने,
पदव्या मिळविल्या श्रमाने, पदव्या मिळविल्या श्रमाने, पदव्या मिळविल्या श्रमाने,
शिक्षण घेऊन श्रमाने हो, शिक्षण घेऊन श्रमाने, पदव्या मिळविल्या क्रमाने,
पदव्या मिळविल्या श्रमाने, पदव्या मिळविल्या श्रमाने, पदव्या मिळविल्या श्रमाने,
शिक्षण घेऊन श्रमाने पदव्या मिळविल्या क्रमाने. आणि म्हणून सांगत आहे सगळे सगळे मिळून या, सगळे मिळून या, त्या बुद्ध विहाराची ती वाट ही धरूया, ती वाट ही धरूया. गौतमाला
वंदन करूया, गौतमाला वंदन करूया, गौतमाला वंदन करूया.
काय काय का येथे माझ्या भीमाने हो, येथे माझ्या भीमाने हो, लाविला ज्ञानदीप, लाविला येथे माझ्या भीमाने हो, येथे माझ्या लाविला ज्ञानदीप, लाविला ज्ञान येथे माझ्या भीमाने लाविला ज्ञानदीप. शिक्षणासाठी बाबासाहेबांनी सांगितलंय की आपल्या मुलांना शिक्षण द्या. तुम्हाला तीन वेळेचं जेवण नाही भेटलं, दोन वेळेचं पण नाही, एक वेळेचं भेटलं चालेल, परंतु शिक मुलांना शिकवा, त्यांना पुढे जाऊ द्या. कारण मुलं शिकली तर आपल्या समाजाचा उद्धार होईल. आणि म्हणून म्हणतात काय, शिक्षण घेऊन श्रमाने येथे माझ्या भीमाने लाविला ज्ञानदीप, लाविला घटना लिहून देशाची हो, घटना
घटना लिहून भीमाने,
आ
घटना लिहून भीमाने.
घटना लिहून देशाची मान वाढविला खूप. येथे माझ्या भीमाने लाविला ज्ञानदीप, घटना लिहून देशाची वाढविला मान वाढविला खूप. म्हणून सांगितलंय काय, सारे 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 एकमताने, सारे एकमताने, सारे. आ? अच्छा, येथे भीम गौतमाला वंदन करू.
आमची पुतणी खरोखर फार चांगली सुंदर दिलेली आहे. त्यांनी धम्मदान दिलं. हे दुस चार वेळा धम्मदान दिलं. पार्टी सक्सेसफुल आहे. ऐका, शेवट आहे, शेवट शेवट. ह्या गीताचे गीतकार प्रभाकर जाधव काय म्हणतात? अहो आशा प्रभाकर, अहो आशा प्रभाकर श्रद्धांजली वाहते.
श्रद्धांजली वाहते.
हा? हा? मोनिक कुसुम अरुण अरुण जाधव, मोनिका अरुण जाधव, अरे
मोनिका मुकुंद जाधव.
मोनिका मुकुंद जाधव, नितीन अरुण जाधव यांच्याकडून धम्मदान पार्टी सक्सेसफुल आहे. त्यात ते
श्रद्धांजली वाहते, आशा प्रभाकर श्रद्धांजली वाहते, आशा प्रभाकर श्रद्धांजली वाहते.
अहो श्रद्धांजली वाहते, श्रद्धांजली वाहते,
अश्रू फुल वाहते.
धनी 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 माफ करा हो. ती आमची वहिनी काय म्हणते? अहो माफ करा हो धनिया मला, माफ करा हो अहो धनिया मला, घडलेल्या या चुका, अहो घडलेल्या या चुका, पण ह्या लेकराला अहो ह्या मुलांना दादा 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 काय म्हणतो मुलगा? माफ करा, माफ करा हो दादा आम्हाला. पडले न्यायाचिका, पण या मुलांना या लेकरांना सोडून जा. नाही का त्यांची मुलगी आमची पुतणी आहे का? जीवनभर जीवनभर जुलमाशी लढला, जीवनभर जुलमाशी लढला, तरी तुमचा मुलगा कधी ना हार. हे दादा पंच्याऐंशी वर्ष जगले माणूस.
तरी तुमचा मुलगा, तरी तुमचा बाळ कधी ना रडेगा. आज कळेना, आज कळेना कावरू कैसा, आज कळेना कावरू कैसा, आलेला उंदका, आलेला उंदका. पण या लेकरांना
सोडून.
जा.